नमस्कार, Maharashtra Gaurav Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आशिष कावळे. आज आपण आलेलो आहे डायघर शीळ रोडला. सर्वात प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण डायघर पोलीस स्टेशनच्या इथे आलेलो आहे. डायघर शीळ रोडला आपण बघू शकता, पोलीस स्टेशन पूर्णपणे भारताच्या तिरंगाच्या ह्याच्यामध्ये सजावट केलेलं आहे. थोड्याच वेळ आपले संदिपान शिंदे, सिनियर अधिकारी आपले सर येणार आहेत आणि झेंडावंदन त्यांच्या हस्ते होणार आहे.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा. राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की
जय! परेड! बाजू शस्त्र. परेड! बगल शस्त्र. परेड! विसर्जन.